आकडा ना नाही पण मला वाटतं अनेक जण स्थानिक लोकांनी खूप मदत केली त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि ते वाचले हवा होता नेतात त्या मला वाटतं ही चूक आहे हा पायी पायी चालण्यासाठी पदचार्यांसाठी हा पूल होता परंतु या ठिकाणी पर्यटक आले आणि त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली म्हणजे जे कॅपॅसिटीच्या बाहेरची गर्दी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे फोनवरती तुमचं बोलणं सुरू होतं काय बोलले माझं तीन चार वेळा बोलणं झालं साडेतीन चार वर्षी करावी मुख्यमंत्री मोदी बोलतोय आणि मी त्याला सांगितलं मी स्पॉटवर जातोय इंडिया टीम पोहोचलेल्या आहेत सुट्टीचा दिवस आहे एवढे पर्यटक या ठिकाणी येतात पोलीस प्रशासनाला माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे प्रशासनाने सुद्धा आधी लावला पुलावर मी माहिती घेतली पाठी सुद्धा लावलेली आहे परंतु पर्यटक या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली आपण वेळोवेळी सूचना देतो म्हणजे लोण खंडापासून असेल कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत नदीचा प्रवाह मोठा आहे त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो दरवर्षी आपण सांगतो पण पर्यटक फुटीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले बोट असतानासुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही ऐकलं नाही कदाचित आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला कर्मचारी त्याची चौकशी केली जाईल पोलीस होते न होते त्याची माहिती आपण घेऊ चौकशी करू त्या संदर्भामध्ये पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो विनंती करत असतो की बाबा आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युलिटी होत आहेत सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडत आहेत जीवावर खेळतला जात आहे गेल्यावेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये मध्ये नदीच्या प्रभात मोठा खडक होता दगड होता त्याच्यावर लोक उभ्या ते वाहून गेलेत आपल्यासमोर वाहून गेलेत मला वाटतं असे सगळे धाडसी प्रयोग कोणी करू नये शेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असं अतिउत्साहीपणा दाखवू नये ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे आता ते पोलीस का नव्हते प्रशासनाने काय केलं कोणाला माहित होत याची चौकशी निश्चित होईल पण ऑडिट व्हायला नाही या ठिकाणी हा प्रदारासाठी पूल होता ही वस्तुस्थिती आहे या पुलावरून एवढी गर्दी होताच काम नाही इथे बोर्ड सुद्धा लावले हा धोकादायक पूल इथे कुठे थांबू नये ही पण त्या ठिकाणी हे पण बोर्ड लावलेला होता आणि मला अधिकारी सांगितलं की बाबा टेंडर टेंडरही झालेला आहे हा पूल सुरू होणं आवश्यक होतं पण आता पावसामुळे थांबला याला किती सात आठ कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे असं मला अधिकारी काही या ठिकाणी सांगितलेलं आहे पण या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही प्रयत्नच आहे अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळ्या पोलीस बंदोबस्त ठेवला आहे व्हॉलंटियर्स ठेवलेले आहेत सगळ्यांना आपण सूचना करतोय विनंती करतो आहे निश्चित शासन या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे आपण गेल्यावेळी बघितलं असेल आम्ही दर दोन तीन आम्ही सूचना देतो की बाबा पर्यटनाला जाऊ नका अतिवृष्टी होते खूप मोठा पाऊस आहे पण पर्यटकही खरं म्हणजे आपापल्या जीवाची जबाबदारी आपणही थोडी घेतली पाहिजे आपणही काळजी घेतली पाहिजे आपल्या कुटुंबियांची मुलांची काळजी आपण घेतली पाहिजे सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे त्याचं पावसाळ्यामध्ये बंद ठेवणं किंवा रस्ता पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं सर्वसामान्यांचं मरण एवढं स्वस्त झालंय का सुट्टीच्या दिवशी आनंद घ्यायला येतात पूल पडतो प्रशासन मात्र जबाबदारी झटकते की लोकांनी गर्दी केली जबाबदारी झटकत नाही त्याच्यावर बोट लावलेलं होतं की कोणी वापरू नये गर्दी करू नये हे म्हटलेलं होतं हा फक्त सिंगल यासाठी पूल आहे पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच पूर बघायला पाणी बघता त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे निश्चित पोलिसांनी या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं आपण म्हणतायत ते बरोबर आहे पण या ठिकाणी पोलीस होते की नव्हते त्यांना कल्पना होती नव्हती याची चौकशी या ठिकाणी केली जाईल पोलीस तर बघतील पोलिसांची चुकी असेल तर आपण ती निश्चित बघू त्यांच्यावर काय कारवाई असेल ते होईल पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे आपली सुद्धा जबाबदारी नाही का आपल्या घरच्या लोकांना लहान मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो परिवाराला घेऊन येतो आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा या पुढे काळजी घेतली पाहिजे अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे वॉटरफॉल आपण बघतोय असं म्हणणं नाही पण वेळोवेळी तुम्ही म्हणताय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत तरी पण पर्यटक येतात की नाही म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली आम्ही दरवेळेला कळवतो आम्ही सुद्धा दर दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी कळवतो तुम्ही मोठा स्ट्रक्चर ऑडिट त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता मी माहिती घेतलेली आहे थोड्याच वेळा मी बघतो आहे सगळे मशीन आलेले आहे मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे आपण खाली असून मला माहिती दोन बॉडी त्या ठिकाणी असतील लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे निश्चित आपण सगळे प्रयत्न आपण करतो आता आपण बघताय तो बघतोय सगळे प्रयत्न झालेले आहेत वेल्डिंग मशीन आणलेले आहेत त्या कटर आणलेले आहेत माहिती रील केले आणि ते टाकले की पर्यटन चांगली जागा आहे म्हटलं असेल तर ते आपल्याला थांबवता येणार नाही असं म्हटलं येणार नाही आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला ओव्हरलोड झाला लोक एकाच ठिकाणी एकदम दोन तीनशे लोक त्याच्या उभे राहिलेत त्यामुळे तो वाकला पुरातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल जे मृत पावलेले आहेत त्यांच्या परिवारजनांना त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी ती गोष्ट केली सर इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाच्या चौकशीचे आदेश तुम्ही देणार का किंवा इथले जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळं येतं तुम्ही काय चौकशीचे आदेश देणार आहात की नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना मा मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक असेल आता इथे पोलिसांचं थांबण्याचं था काम होतं त्याने थांबायलाच पाहिजे होतं ही वस्तुस्थिती आहे पण अशी परिस्थिती ते थांबत नसेल आणि क्राऊड कंट्रोल करत असतील तर त्याची चूक निश्चित आहे आणि म्हणून मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय ते गृहमंत्री आहेत वे ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेते पण काही काही लोकांचं आता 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 मी तुम्हाला आधी म्हटलं की बा पर्यटकांनाही जर आपण आपले स्वतःचा जीव धोक्यात घालो घरचा कामा नये तर तुम्ही म्हणता मग त्यांनी येऊ नये का आता मला सांगा वयोमुळे वेळोवेळी विनंती करून सुद्धा पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात धोक्याच्या निघडतात मला वाटतं त्यांनी आपल्या जीवाची काळजी घेणं आवश्यक आहे